Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ऑफिसर पदासाठी सरकारी पर्मनंट भरती निघालेली आहे. चाळीस जागा असणार आहे. एकवीस ते पस्तीस वयोवर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. सोळा लाख पर ॲनम म्हणजे वर्षाला सोळा लाख रुपये पगार असणार आहे. तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही लास्ट डेट असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, E C G C Limited इथनं आलेली आहे. प्रोबेशनरी ऑफिसर्सची ही नोटिफिकेशन असणार आहे. तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊ शकता नोटिफाय नोटिफिकेशन पाहायला. ही पब्लिक सेक्टर एंटरप्राईज आहे आणि गव्हर्मेंट ऑफ इंडियाची ओनरशिप आहे. पाहू शकता तुम्ही इथे लिहिलेलं आहे. आणि पाहू शकता तुम्ही क्रेडिट रिस्क इन्शुरन्स आणि रिलेटेड सर्व्हिस ऑफ एक्सपोर्ट. ठीक आहे. त्यानंतर eligible candidates probationary officer का cadre of executive officer, pay scale पाहू शकता, इथे पे स्केल दिलेला आहे. आणि benefits like dearly allowances, house rent allowance असे खूप सारे अलाउन्सेस इथे मेन्शन केलेले आहे, ते पाहू शकता, है ना. तो ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे, एक्झामिनेशन होणार आहे. ठीक आहे. टेंटेटिव्ह डेट दिली आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तुम्ही पाहू शकता ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे चौदा नऊ ते तेरा दहा म्हणजे तेरा ऑक्टोबरपर्यंत तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. Payment of application fee, intimation charges पाहू शकता. त्यानंतर डाउन डाउनलोड करू शकता तुमचं कॉल लेटर चौथ्या वीक ऑफ ऑक्टोबरमध्ये. त्यानंतर प्री एक्झामिनेशन होईल. Training for S C S T O B C non creamy layer असलेल्यांना ओ बी सीचं twenty eight October onwards. Downloading call letter, online written examination five five of November, पाच नोव्हेंबरसाठी आणि ऑनलाईन रिटन एक्झामिनेशन सोळा नोव्हेंबरला होईल. रिझल्ट कधी डिक्लेअर होईल तर सोळा नव डिसेंबर ते एकतीस डिसेंबरच्या दरम्यान. इंटरव्ह्यू जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये होईल. आता नंबर ऑफ वेकन्सी पाहू शकता तुम्ही. Backlog vacancies S C S T O B C बघू शकता तुम्ही सगळ्या कॅटेगरीजमध्ये किती वेकन्सीज आहे. टोटल चाळीस वेकन्सी असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बेंचमार्क डिसेबिलिटीसाठी वेकन्सी पाहू शकता. एलिजिबिलिटी क्रायटेरिया पहा तुम्ही इथे दिलेला आहे. त्यानंतर नॅशनॅलिटी पाहू शकता. पहिले आपण पाहून घेऊ एलिजिबिलिटी. तर एलिजिबिलिटी आहे की तुम्ही कमीत म्हणजे स्पेसिफिक क्रायटेरिया जो दिलेला आहे तो डॉक्युमेंट्स व्यवस्थित ओरिजिनल द्यायचे आहेत तुम्हाला. एलिजिबिलिटीसाठी नॅशनॅलिटी इंडियन असली पाहिजे, इथे दिलेलं आहे. ठीक आहे. बाकी नेपाळ, भूतान आणि तिबेटियन रेफ्युजीबद्दल दिलेलं आहे, ते वाचू शकता तुम्ही. एज पाहू शकता, एज तीस वर्षापर्यंत कमीत कमी है ना. त्याच्यानंतर एस सी एस टी दिलं, त्यानंतर ओ बी सी तीन वर्ष झालं, त्याच्यानंतर रिलॅक्सेशन तेरा वर्ष बघू शकता पी डब्ल्यू डीसाठी पाहू शकता तुम्ही. मिनिमम एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिलेलं आहे, ते ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे एनी डिसिप्लिन रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं. त्यानंतर व्हॅलिड मार्कशीट, व्हॅलिड डिग्री असलं पाहिजे. हे सगळे जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते प्रॉपर युनिव्हर्सिटी किंवा इन्स्टिट्यूशनमधनं असले पाहिजे, Government of India recognise university असली पाहिजे. प्रॉपर बोर्ड आणि युनिव्हर्सिटीमधनं तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला प्रोड्यूस करायचे आहे इंटरव्ह्यू किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस. त्यानंतर आपण पाहू शकता इकडे पर्सेंटेजबद्दल दिलेलं आहे, सी जी पी एबद्दल दिलेलं आहे. ते कन्व्हर्ट करायचं आहे पर्सेंटेजमध्ये आणि मग तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे पर्सेंटेज. इथे कॅल कॅल्क्युलेट कसं करायचं आहे ते सुद्धा दिलेलं आहे. पॉईंट नाईंटी नाईन असेल तर ते ते कमी असतात सिक्स्टी पर्सेंटच्या, असं त्यांनी इथे दिलेलं आहे अगदी स्पष्टपणे. इथे रिझर्वेशनबद्दल दिलेलं आहे. त्यानंतर व्हिज्युअली इम्पेअर्डबद्दल, हिअरिंग इम्पेअर्ड फोर्थ कॅटेगरी पाहू शकता. इथे स्क्राईब पण देणार आहे, जर तुम्हाला लिहिण्या वाचण्यात प्रॉब्लेम असेल तर स्क्राईब पण इथे देण्यात येणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपर ॲप्लिकेशन करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता इकॉनॉमिकली बॅकवर्डसाठी पण इथे दिलेलं आहे. ऑनलाईन एक्झामिनेशन ट्रेनिंग, तर ऑनलाईन एक्झामिनेशन ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. ठीक आहे. ऑनलाईन egg pre examination service याच्यावर म्हणजे प प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग सॉरी तुमचे नंबर ऑफ ॲप्लिकेशन नंतर ठरेल. रिक्रुटमेंट प्रोसेस कशी असणार आहे बघा, ऑनलाईन क्वेश्चन पेपर असणार आहे, ऑनलाईन तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. पाहू शकता एकशे चाळीस मिनिटांमध्ये तुम्हाला दोनशे मार्काचं आहे, दोनशे प्रश्न सोडवायचे आहे. टेस्ट ऑफ इंग्लिश पण होणार आहे. डिस्क्रिप्टिव्हमध्ये तुम्हाला एसे लिहायचा आहे, प्रिसाईज रायटिंग लिहायचं आहे. वीस वीस मार्काचं असणार आहे, चाळीस मिनटं देण्यात येणार आहे, म्हणजे वीस मिनटं प्रत्येकी प्रश्नासाठी. त्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह पेपर बघा इकडे दिलेला आहे, कसं ते काउंट करणार आहे. त्यानंतर document, valid call letter, photo identity proof, photocopy, candidate reporting late, म्हणजे हे सगळं तुम्हाला सोबत कॅरी करायचं आहे एक्झामिनेशनच्या दिवशी.
त्यानंतर पेनल्टी असणार आहे रॉंग आन्सरसाठी objective marks M C Q जे होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी होणार आहे झिरो पॉईंट ट्वेंटी फाय. त्यानंतर एक्झामिनेशन सेंटर पाहू शकता, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, अहमदाबाद, गांधीनगर, पुणे, इंदोर, नागपूर, कलकत्ता, प्रयागराज, वाराणसी, भुवनेश्वर, रायपूर, गुवाहाटी, चेन्नई, कोइंबट्टूर, त्यानंतर बँगलोर, एर्नाकुलम, हैदराबाद, वायझॅग, दिल्ली, नोएडा, गुडगाव, चंदीगड, मोहाली, कानपूर, पटना, रांची अँड जयपूर. तर पाहू शकता तुम्ही, तुम्ही जिथं राहत असला तिथे तिथलं सेंटर हे सिलेक्ट करायचं आहे. इंटरव्ह्यू पण होणार आहे एक्झाम झाल्यानंतर शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटची. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हे ओरिजिनल आणि attested self self attested copies, photocopies घेऊन जायचे आहे तुम्ही इंटरव्ह्यूच्या वेळेस, इथे दिलेलं आहे त्यावेळेला. त्यानंतर खूप मोठी ॲडव्हर्टिजमेंट आहे मित्रमैत्रिणींनो, तुम्ही वापरू वाचू शकता पूर्ण. त्यानंतर बायोमेट्रिक व्हेरिफिकेशनबद्दल दिलेलं आहे. त्यानंतर जे बोल्ड लेटरमध्ये आहे ते अगदी हळूवारपणे व्यवस्थित वाचा. आता अप्लाय कसं करायचं आहे, तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर हे सगळं डॉक्युमेंट्स जे आहे ते रेडी ठेवायचं आहे, कॅपिटल लेटर्समध्ये, सिग्नेचर नाही करायची आहे, सगळं व्यवस्थित लिहायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. ॲप्लिकेशन फी पण दिलेली आहे one seventy five rupees for S C S T P W B D candidate आणि नऊशे रुपये फॉर ऑल अदर Candidates. त्यानंतर प्रोसिजर ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन इथे दिलेलं आहे, तिथे ते व्यवस्थित फॉलो करायचं, ऑनलाईन पेमेंट करायचं, मगच तुमचं ॲप्लिकेशन हे पूर्ण मानलं जाईल, ठीक आहे. त्यानंतर ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला सारखं व्हिजिट करायचं आहे, त्याच्यावरच ते सगळे इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला सांगणार आहे. गाईडलाईन्स दिलेले आहे, डॉक्युमेंट्स, सिग्नेचर, फोटो कसे अपलोड करायचे आहे, किती साईज असली पाहिजे फाईलची, बरोबर. आता ही होती आपली सगळी ॲडव्हर्टिजमेंट, तुम्ही व्यवस्थित वाचून हे भरू शकतात. आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची ही वेकन्सी असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी नक्की हा फॉर्म भरा. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.